8-10 आणि बघा मी किती ब्लाऊज. तर या साड्या आल्यात काल पिको फॉल आणि ब्लाऊज शिवायला. आणि हे बघा, ह्या पण साड्या पिको फॉल आणि ब्लाऊज शिवायला. आणि सकाळपासून मी किती ब्लाऊज शिवलेत बघा. सकाळपासून बघा, आता हे एक ब्लाऊज आहे, हे पण एक आहे. तर हे याची पफ स्लीव्ज आहे, बॅक साईडला डिझाईन आहे, थोडेसे लटकन आहे दोन. आणि हे एक आहे रेड कलरचं, याची कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर हे खूप किचकट होतं, पण सकाळी सकाळी मूड असतो, मग त्यामध्ये मी शिवून घेतलं. आणि हे एक आहे, हे आणखी अपूर्ण आहे करायचं, याला पफ स्लीव्ज लावायचे आहेत आता. आणि या पद्धतीने याचा गळा घेतला आहे. तर या पद्धतीने सकाळपासून काम चालू आहे. 4 ब्लाऊज शिवून झाले. जवळजवळ 4ला उठले होते मी, त्याच्यानंतर हे 4 ब्लाऊज शिवून कंप्लीट झालेत. शेळ्या कोंबड्या मस्त साफसफाई चालू आहे, धुवून झालेत, त्यांचं खायचं पण. आता ही एक साडी होती, म्हणजे कसं काम येतं बघा, दाखवते मी तुम्हाला एक मिनिट. आता हे 2 ब्लाऊज आणखी शिवायचे आहेत दुपारी आणि फॉल पिकोला साड्या आहे, तर एवढं काम करणार आहे. पर्यंत जाऊबाईनी केली मस्त अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी. आणि किती पसारा पडले पहा आता, एवढे साफसफाई. आता मी माझं काम झालं, ब्लाऊज शिवून 4 ब्लाऊज शिवले मी. आता हे बाकीचं राहिलेलं काम मी उरकून घेणार.